न्यायव्यवस्था या सगळ्यांचा अभ्यास जगामध्ये, जगातील इतर राष्ट्रामध्ये केला जातो. हे आपल्या भारताचं वैभव आहे आणि म्हणून त्या वैभवामध्ये भर टाकण्याचं काम तुम्ही मंडळी या ठिकाणी करतायत, हे अत्यंत महत्त्वाचं आहे तुम्हाला सांगतो. आता या ठिकाणी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु जे कायदे आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे कायदे निर्माण झालेले आहेत त्याकडे तुम्हा सर्वांचं मी लक्ष वेधू इच्छितो. कारण कायदा जो आहे आणि कायद्याचं वैशिष्ट्य जे आहे की तुमचं जीवनमान कसं उंचवलं जाईल, तुमच्या जीवनामध्ये जे काही अडथळे येतात त्या अडथळ्यापासून तुम्हाला न्याय कसा देता येईल यासाठी अनेक कायदे या ठिकाणी आईवडिलांच्यासाठी, मुलांच्यासाठी, मुलींच्यासाठी अनेक कायदे या ठिकाणी तयार केलेले आहेत. आणि खरं म्हणजे या कायद्यामुळं तुमच्या जीवनामध्ये प्रगती होते आणि तुम्हाला न्याय दिला जातो, अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि न्यायापासून कोणतीही व्यक्ती, मग ते दिव्यांग व्यक्ती असो, इतर कमकुवत जातीमधील व्यक्ती असो, कोणत्याही समाजाचे असो, कोणत्याही जातीचे असो, सर्वांना समान न्याय देण्याचं काम या ठिकाणी या कायद्यामधून होत असतंय. अनेक कायदे त्या ठिकाणी. एक साधं उदाहरण तुम्हाला देतो की आपल्या इथे आईवडील म्हातारे झाल्यानंतर त्यांचा सांभाळ मुलांनी करायला पाहिजे आणि समजा जर मुलाकडून आईवडिलांचा सांभाळ होत नसेल तर मात्र त्यांना मग कोर्टामधून पोटगीचा किंवा इतर जे हक्क आहेत, मग ते जमिनीमध्ये असो, घरामध्ये असो, सर्वच त्यांना तुम्हाला सांगतो देण्याचं काम न्यायव्यवस्था या ठिकाणी करते. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये तुम्हा सर्वांचं खरं म्हणजे भाग्य आहे. या ठिकाणी मुख्याध्यापक मंडळी किंवा त्यांचे सर्व सहकारी जे आहेत, तुम्हाला या ठिकाणी त्यांच्याकडून जे मार्गदर्शन होतंय हे अत्यंत मोलाचं आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाहीये. या ठिकाणी सरांनी आता सांगितलं की दहावीच्या परीक्षेमध्ये आमच्या शाळेमधून 100% निकाल दहावीच्या विद्यार्थ्यामध्ये या ठिकाणी दिला गेलेला आहे. खरं म्हणजे हे फार मोठं भूषण आहे आणि म्हणून खरं म्हणजे या ठिकाणी जो स्टाफ आहे त्या स्टाफचं मी या ठिकाणी खरं म्हणजे अभिनंदन करतो आणि त्यांचं मी आभार मानतो. आपण ही जी सेवा पत्करलेली आहे केवळ जे दिव्यांग तुम्ही सगळे जे आहेत, तुमचा उत्कर्ष कसा होईल, तुम्हाला तुमच्या पायावर कसं या ठिकाणी उभा राहता येईल आणि तुमच्या माध्यमातून सुद्धा समाजाची सेवा करण्याचं खरं म्हणजे एक अत्यंत महत्त्वाचं काम आहे. या ठिकाणी अनेक कायदे आहेत, कारण सगळ्याच कायद्याकडे तुम्हाला घेऊन जाणं, अनेक कायदे आहेत, परंतु त्या कायद्याचं जे ध्येय जे आहे, सर्व मानवजातीचा विकास होणे, कुणावर अन्याय होऊ नये, सर्वांना न्याय दिला जातो. त्या ठिकाणी अ ब क ड असा भेदभाव केला जात नाहीये. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी खरं म्हणजे मी माझं भाग्य समजतो, तुमच्यामध्ये मला या ठिकाणी येण्याचं भाग्य लाभलेलं आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिक्षकवृंद आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणी, 3 डिसेंबर हा दिवस दिव्यांग दिन म्हणून साजरा केला जातो. सर्वप्रथम दिव्यांग म्हणजे काय हो? तर दिव्यांग म्हणजे मानसिक, बौद्धिक, शारीरिक क्षमता दुर्बलतेमुळे आपण इतरांसारखे सहज कार्य करू शकत नाही किंवा त्यासारखे आपण मिक्स होऊ शकत नाही. तर ती बरं ठीक आहे. याचा इतिहास काय असेल बरं? तर 20 सप्टेंबर 1959 रोजी बेल्जियममध्ये एक कोळशाच्या खाणीमध्ये खूप मोठा भीषण स्फोट झाला. त्यामध्ये लाखो हजारो मजूर काम करत होते. त्यामध्ये हजारो मजूर मृत्युमुखी पडले आणि त्याच्या कितीतरी पट लोक जखमी झाले, अंध झाले, कोणाचे हातपाय तुटले, कर्णबधीर झाले. पण तेथील काय नियमानुसार जे मृत्युमुखी पडले त्यांना नुकसान भरपाई दिली गेली, पण जे अपंग झाले किंवा ज्यांचे हातपाय तुटले त्यांना काहीही भरपाई न दिली गेलीच नाही आणि त्यांचा रोजगारही बुडाला. पण यामुळे सगळे दिव्यांग जे व्यक्ती होते त्यांनी एकत्र येण्याचं ठरवलं आणि एक आंदोलन उभा केलं, ते बेल्जियम सरकारच्या विरोधात आणि खाण मालकाच्या विरोधात. तर कालांतराने नंतर ते त्यांच्या पुढे झुकले गेले आणि त्यांना भरपाई द्यावीच लागली. हे आंदोलन जगभरातील सगळ्यात प्रथम आंदोलन ठरलं गेलं. आणि नंतर 3 डिसेंबर हा दिवस तर म्हणजे युनायटेड नेशन्स असेंब्ली आणि WHO world health ऑर्गनायझेशनच्या पुढाकाराने असं ठरलं गेलं की मार्च महिन्यातल्या तिसऱ्या रविवारी आपण दिव्यांग दिन साजरा करू. पण नंतर कालांतराने काय होऊ लागलं, दिव्यांग दिन तिसऱ्या रविवारी म्हणजे वेगवेगळ्या तारखांना येऊ लागला. मग असं ठरवण्यात आलं की मग 3 डिसेंबर हा दिवस आपण 1992 पासून दिव्यांग दिन म्हणून साजरा करू. 1982 ते 1992 हे दशक दिव्यांग दिनासाठी अर्पण केलेलं आहे, दिव्यांगासाठी अर्पण केलेलं आहे. नंतर या दिनानिमित्त मला असं सांगण्याची इच्छा आहे की समाजातील प्रत्येक घटकाने पुढाकार घेऊन दिव्यांगासाठी तेही इतरांसारखे सन्मानाने जगू शकतात असा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण करण्याची आणि त्यांना एक संधी देण्याची गरज आहे असं मला वाटतं.
नंतर भारताने RPWDA Act 2016 किंवा दिव्यांग अधिकार अधिनियम 2016 1995चा कायदा, वेगवेगळ्या तरतुदी आपल्या भारताच्या कायद्यामध्ये केलेल्या आहेत. तसेच आपल्या गव्हर्नमेंट सर्व्हिसेसमध्ये 5% आरक्षण दिव्यांगासाठी ठेवलेलं आहे. ते प्रमोशन्समध्ये सुद्धा लागू केलं जातं आणि ज्यांची दिव्यांगता 40% किंवा त्यापेक्षा अधिक आहे त्यांनाच प्रथम प्राधान्य नोकरीमध्ये दिलं गेलेलं आहे. त्यांना मुख्य प्रवाहात, समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याची गरज आहे, त्यासाठी हे प्रयत्न केले गेलेले आहेत. नंतर म्हणजे इतरांसारखे आपणही जगू शकतो हा आत्मविश्वास निर्माण करण्याची गरज आहे. तर त्यासाठी एक सुंदर उदाहरण मला इथे एक सांगू इच्छिते. तर स्टीफन हॉकिंग म्हणून एक होते, तर त्यांची सुरुवातीला खूप ते अभ्यासू होते, मेहनती होते, खूप इच्छाशक्ती पण त्यांची प्रबळ होती. पण नंतर त्यांचे अर्धांगवायू म्हणजे न्यूरो मोटर डिसीज म्हणून एक डिसीज, अर्धांगवायू म्हणता येईल त्याला, तर पूर्ण शरीर त्यांचं निकामी होत गेलं. पण तरीही त्यांच्या बौद्धिक क्षमतेवर त्यांनी कॅम्ब्रिज विद्यापीठामध्ये एक रिसर्च सेंटरचे डायरेक्टर म्हणून, एक ऑथर म्हणून, कॉस्मॉलॉजिस्ट म्हणून एवढे मोठं योगदान दिलं की म्हणजे असं नॉर्मल व्यक्तीला सुद्धा हेवा वाटावा असं एवढं कार्य केलं त्यांनी. तर मला असं वाटतं की एवढं ते पूर्ण शरीर निकामी होऊन सुद्धा जर एवढं करू शकतात तर आपण का नाही? त्यामुळं मला इथे एक कोटेशन म्हणावं वाटतं की मंजिलें उन्हीं को मिलती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उडान होती है, असं म्हणावं असं वाटतं. त्यामुळं अशा प्रकारे इथं मला आमंत्रित केलं आणि बोलण्याची संधी दिली, त्यामुळे कार्यक्रम आयोजकांचे आणि शाळेचे शिक्षक वृंदांचे आणि आमच्या काकी ठोंबरे मॅडमचे सगळ्यांचे मी धन्यवाद मानते. Thank you.